श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुभ गुरुवार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी भक्त स्वामी समर्थांची नियमित सेवा करताना या तीन गोष्टी लक्षात ठेवतात का, जेणेकरून पूजेचे शुभफल आपल्याला मिळेल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्यही शक्य करतील स्वामी, ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यांमुळे कोट्यवधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले आहे. अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी त्याचे फल मात्र आपल्याला काही मिळत नाही. याबाबत मनात शंका निर्माण होते. गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असले तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो. आपण जे करतो ते अधिक अधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते. तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबाबत चिंतन करून swamiseva सुरू ठेवावी असेही म्हटले आहे. तर मित्रांनो, नेमकं शुभफल भेटण्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे? तर swamiseva करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. swamiseva सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी. एकदा वेळेच्या मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. देवासमोर दिवा लावावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे. अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल. किंवा यानंतर स्वामींची मानस पूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे एकवीस अध्याय आहेत. दररोज तीन अध्यायाचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे.
शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू नये. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी. कोणताही किंतु परंतु मनात ठेवू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच स्वामीं सेवेबद्दल तुम्हाला काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की तुम्हाला स्वामी सेवेबद्दल काय माहिती हवी आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.